या मराठी माणसाला मेक्सिकोमध्ये शेतीचा जादूगार म्हणून पूजलं जातं. तिथे त्यांचं स्मारक सुद्धा आहे आणि मेक्सिको देशाच्या कृषी संचालक पदापर्यंत सुद्धा त्यांनी मजल मारली होती. महाराष्ट्रात शालेय शिक्षण घेऊन ते 1911 साली अमेरिकेत गेले. तिथे त्यांनी ओरेगॉन कृषी महाविद्यालयात शेतीचं शिक्षण घेतलं आणि हे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते गेले मेक्सिकोत. 1920 ते 1947 पर्यंत त्यांनी मेक्सिकोमध्ये वनस्पतीशास्त्र आणि पीकशास्त्राचे प्रोफेसर म्हणून काम केलं. या काळात त्यांनी हायब्रिड मका, पावसाळ्यात, उन्हाळ्यात आणि बर्फालाही तोंड देईल असा गहू, अधिक उत्पादन देणारे सोयाबीन आणि घेवडे, सोबतच समुद्र सपाटीपासून अतिशय उंचावर पिकवता येणाऱ्या पिकांची जात, या सगळ्यांवर संशोधन करून त्यांनी मेक्सिकोत हरित क्रांती घडवून आणली. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर स्पॅनिश भाषेत त्यांनी 20 पिकांवर पुस्तके लिहिली. मेक्सिकोत 30 पेक्षा जास्त कृषी शाळा उभारल्या. पुढे मेक्सिकन सरकारने त्यांची देशाच्या कृषी संचालक पदावर नेमणूक केली आणि हे मराठमोळं महान व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर पांडुरंग सदाशिव Khankhoje. आजही मेक्सिकोतील शिक्षण खात्याच्या ऑफिसच्या भिंतींवर तुम्हाला डॉक्टरांचे अशा प्रकारचे चित्र पाहायला मिळतील. पण 90% मराठी माणसांना आजही डॉक्टरांविषयी आणि त्यांच्या कार्याविषयी काहीच माहिती नसेल, कारण आपल्याला कधी अकबर, शहाजहान, मुघल यांच्या व्यतिरिक्त काही वाचायला वेळच मिळाला नाही. असो, आता ही आपल्या मातीतल्या महापुरुषांची माहिती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची जबाबदारी ही आपली आहे. त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.